हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला खा चहासोबत खाण्यासाठी खारीपेक्षाही छान लागणारी टेस्टी रेसिपी शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर नक्की पूर्ण बघा व्हिडिओ आणि तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते. खारी खाण्यापेक्षा घरगुती साहित्यामध्ये खूप छान बनते. तर मी इथे मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये बघा टाकणार आहे साहित्य. तर तीळ घेतले आहे, ओवा घेतला आहे, काळी मिरी कुटून घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे आणि ते मी त्या मैद्यामध्ये टाकत आहे. आणि ते टाकून झाल्यानंतर त्याला चांगलं एकजीव करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स होईपर्यंत चांगलं हलवत राहायचं आहे. ते मिक्स करून झाल्यावरती बघा त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता तेल. तर तेल पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल मी मोहनसाठी टा चा टाकलेलं आहे, कारण त्याच्याने खूप छान ते खा कडक आणि खायला छान लागते चहासोबत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. चाय बिस्किट, चहासोबत बिस्किट, खारी, बाहेरचे टोस्ट वगैरे खाण्यापेक्षा हे घरी बनवलेलं छान. तर बघू शकता मी दोन चमचे इथे रवा टाकत आहे. रव्याने पण छान क्रिस्पी क्रिस्पी होते ते. तर बघू शकता इथे मी आता थोडं थोडं पाणी टाकून मळत आहे ते पीठ. आपण चपातीला कणिक मळतो तसेच मळायचे आहे, त्याच्यापेक्षा थोडा घट्ट मळायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कणिक मळून घेतली आहे आणि आणि शेवटी त्यात मी तेल टाकून त्याला अजून नरम होईपर्यंत मळत आहे. त्याच्याने छान एकजीव होता होते पीठ. आणि बघू शकता मी इथे कढई पण ठेवली आहे तळण्यासाठी. दोन मिनटं ते पीठ रेस्टला ठेवायचं आहे. आणि इथे जेवढं पाहिजे तेवढं काळी कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तर अशी चपाती लाटून घेत आहे मी आता गोल गोल, आणि चौकोनी भाग त्याचे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. चौकोनी आकार तयार करायचा आहे, म्हणजे आकार छान येतो. तरी इथे तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही कट करू शकता. मला खारीसारखा आकार पाहिजे होता म्हणून मी असा थोडा मोठा आकार ठेवला आहे. तुम्ही शंकरपाळ्यासारखं पण याला तळू शकता. तर बघू शकता आपली खारी किती छान झाली आहे. Thank you.